गावाला नमस्कार. अ, मी कालपासून गावात असय. ग- गावात आज नागपंचमी आहे म्हणून गावात असतंय. तर अ, विषय असो हा, एक अ, छोटंसं व्हिडिओ तुमच्यासाठी लहानसो, की एक नवं उद्योजक म्हणान की आपल्या गावात अ, उद्योजकता कशी वाढायची आणि त्याचं एक जे उदाहरण म्हणजे आपल्यासाठी की ह्या जर तुम्ही बघताय आमच्या घराच्या बाजूक असा श्री स्वामी समर्थ जनरल स्टोअर, ह्याचे जे मालक जे असत आणि ह्या ज्या चलयतात ते असत अ, रवींद्र बाळोजी आणि रेखा बाळोजी. ते दोघाही दुकान चलयतात आणि आता ह्या दुकानात गेली दहा वर्ष ह्या दुकान चलता व्यवस्थित आणि दहा वर्षात त्यांच्यानी बऱ्यापैकी प्रगती केलेली असा. आणि आपण आता त्यांच्याकडे इलो, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. रवी बाळोजी सर उपस्थित असत, दुकानात असत. आज नागपंचमीचा सण असा, बरीचशी लोकं काल खरेदी करून गेलेली असत आणि बघूया ह्या नवीन उद्योगात, नवीन उद्योग बिझ-, बिझनेसमध्ये त्यांचो काय अनुभव असा. तर हे असत आपले गावचे रवींद्र बाळोजी. दादा, कसो आपल्या दुकानाचो अनुभव हा? काय असा आपल्याकडे, काय काय गावता? धर, ह्या हातात धर आणि सांग. असं धर. आपल्याकडे काय काय गावता?
आमच्याकडे सगळ्या प्रकारची चॉकलेट, कडधान्य, तेल, तांदूळ वगैरे सर्व, किराणा
हा. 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 ओके, किराणा सगळं म्हणजे घरात लागणारं सगळं आहे.
घरात लागणारा सगळा.
सगळं सामान. बरं, बारक्या पोरांसाठी?
ही चॉकलेटा, कुरकुरे, पार्लेजी कंपनीची, साध्या कंपनीचे,
हां. बरं. बरं, थम्सअप, स्प्राईट,
थम्सअप, स्प्राईट या थंडा लोकल.
ओके. आता <clears throat> माका तू माका हे काय विचारूचा म्हणजे की आता दहा वर्ष तुम्ही धंदो करताय, दहा वर्षा धंद्यात तुमचो एक्सपिरियन्स, तुमचो अनुभव कसो रवला, लोकांचो प्रतिसाद तुमका कसो असा, परत तुम्ही जो ह्यो काय माल बिल जो घेताय किंवा तू आता एक काहीतरी नवीन त्याच्याबरोबर जोडधंदो काहीतरी चालू केला असं मी ऐकलंय आणि त्याका रिस्पॉन्स कसो असा, लोकांचो अनुभव, लोकांचा तुमच्याबद्दलचं प्रेम आणि एकंदरीत ह्या धंद्यात दिल्यानंतर नवोद्योजक जे ज्यांचो ज्यांका वाटतं की आपण पण धंद्यात जाऊचा, काहीतरी करूचा, त्यांच्यासाठी तुझो काय संदेश रवतलो, काय निरोप रवतलो?
ह्या धंद्यात नाही तो ह्या फायदो आसा, पण त्याच्यात उधारी जास्ती होता. लोकांनी धंदो करूचो ह्यो, पण चांगल्या प्रकारचं त्याच्यात बेनिफिटय आसा आणि उधारी होता जास्ती. गावातल्या लोक असल्यामुळे ते उधारी देवची लागता, नाही तर तो धंदो चलना.
शेवटी धंदो हा उदारीन करूचच लागता.
करूचच लागता, पण त्याच्यात चांगल्या प्रकारचं ह्याय लागता, मार्केटय लागता.
बरं. ओके, आता तू
चांगली वस्तू जर दिली तर लोकांका ती चांगले.
थांब, तू बोला नको. हा, तू आता बोलत राहू.
लोकांका चांगले वस्तू दिले तर चांगले लो लोक येऊन जायत असतात.
बरं, आणि तुझं आता नवीन चालू केलंय का तो माल घेऊन देतोय तो
हां, तर तिकडे आता एक चांगल्या एका कंपनीचो माल आमच्याकडे येता, त्याच्यात चांगल्या प्रकार आमकां बेनिफीटय आसा आणि माल पण चांगलो आसा. त्याच्यामुळे लोकां शहरातली लोकां पण इकडे येवन माझ्याकडसून माल घेवन जातात.
घेतो. आणि एक ज्याका असं वाटतं की आपण बाबा म्हणजे माझ्यासारखं नव तरुण जे असतात आपल्यासारखे, त्यांका वाटतं धंद्यात उतरायचं, त्यांच्यासाठी काय एक तुझ्याकडनं एक टॅग जातलो?
नाही, उतरायक हरकत नाही, पण त्याच्यासाठी काय चांगलं आपल्याकडे चिकाटी होई, पैसो होयो, ध गुंतवणूक जास्त केली तर त्याच्यात चांगल्या प्रकारचं ह्या मेळता, रिस्पॉन्स असा.
चिकाटी. बरोबर. बरं
कोणी करूचा, पण ज्याची जोखीम हे करूची तेंचा करूचा.
बरं. तर हे दुकानाचे मालक असत रवींद्र बाळजी, त्यांचा हो एक्सपिरियन्स आहे एक दहा वर्षाचो. हे माल इलो काय माल इलो मग काय आहे त्याच्यात? हां, हे बघा आता त्यांच्यासाठी दूध दिलेलं असा दुकानासाठी. हे खंयसून दिलं? कुडाळसून. कुडाळसून आमच्या आवेऱ्यात दूध दिला. माझ्याकडे थांबा मग, थांबा ये असे काय जरा. हा जाऊ नये जाऊ नये. हे बघा, म्हणजे आता kudal आहे ना, नाही म्हटलं तरी आमचं साधारण एक वीस एक किलोमीटर हा, चोवीस किलोमीटर हा. थंयसून आपल्या एक दूध येता, एकदम ताजा दूध असं. कसला या गोकुळचं, गोकुळचं दूध. दररोज येतं आपल्याकडे? दररोज येतं.
आता रोजच, आता रोजच सीझन चालू झालो ना.
आता रोज येतं. आपल्याला आता किती लिटर दूध लागतं तरी दिवसात अंदाजे?
अंदाजे दहा लिटर.
दहा लिटर घेतो आपण. दोन मिनिटं आपण या साहेबांशी बोलूया. साहेब, आपलं नाव काय?
निलेश राऊत.
निलेश राऊत.
हो.
ओके, आपण खंयसून असाय?
पिंगुळी, कुडा पिंगुळी.
आणि तुम्ही आता आयरात किती वर्ष येत आहे?
तरी झाली पाच वर्ष झाली.
पाच वर्ष यांच्याकडे माल देतो.
हो.
आणि तुम्ही काही काय घालतो माल?
मी आता इकडून माड्याच्या वाडीतून सुरू.
माड्याच्या वाडी, माड्याच्या वाडीपासनं आवेरापर्यंत.
माड्याच्या वाडी, पाट, म्हापण, कोचरा, निवती, केळूस.
ओके. आणि तुम्ही हैसरच तरी दोन चार दिवसांनी एक फेरी असतील.
होय, एक दिवस आड करून असतं.
ओके. कसो काय एक्सपिरियन्स कसो काय असा आपल्या मराठी माणसाचो धंदो आपण जो करतो किंवा हे लोक जे तुमच्यासोबत असं जोडलेले त्यांचा काय असा?
चांगलं धंदो चांगलो. आपल्या माणसांका धंदे असत पण ते करू व्हय.
हां. बरोबर.
हां, आपली माणसं कशा स्वतःचा क करू करू बघणार नाही, दुसऱ्याकडे जाऊन कामाक रवतत.
हां.
जेमतेम पगाराक रवतं, पण स्वतः धंद्यात कधी उतरणार नाही. म्हणजे स्वतः धंदो केलं तर जास्त ह्या असा त्याच्यात.
तुम्ही आता किती वर्ष करताय?
माझं कुडाळात मी आता जवळजवळ तेरा वर्ष करते आणि हे लाईन मी आता पाच वर्ष आली ह्या लाईन.
तेरा वर्ष.
हो, माझ्याकडे न्यूजपेपर पण असतात, म्हणजे पार्सलांचे.
अनुभव कुडाळ चालू.
हो, ती पार्सल आणि न्यूजपेपर आणि दूध दोन्ही करते.
निलेश राऊळ.
निलेश.
बघा, हे निलेश राऊळ त्यांचं पण तुमच्यासाठी सगळ्यांसाठी एक अनुभव त्यांच्यानी शेअर केलो असा. ते गाडीवरनं कुडाळातनं हय येतं चोवीस किलोमीटर. त्यांच्यासाठी पण आमच्या शुभेच्छा. असंच त्यांचं चालू राहायचा. आणि जसं मी म्हटलंय की एक नवीन धंदो स्टार्टअप जो असता किंवा आपण जी इच्छा आपल्या मनातले जे काय इच्छा आकांक्षा असतात की आपण असं धंदो करूचो, एका नवीन धंद्यात उतरायचा, तर त्याच्यासाठी आताच आपण बोललो ते बाळूजींबरोबर, त्यांच्यानी पण आपणाक सांगल्यानी. आणि आपल्या मराठी माणसाक, आपल्या मालवणी माणसाक धंद्यात उतरायची गरज असा, कारण ती आज काळाची गरज बनली आहे. ह्याचा विषय असो हा की नाहीतर आपण जर नाही केला तर दुसरं कोणतरी त्याच्यासाठी टपलेलोच असा. म्हणून हे एक आपल्यासाठी एक छोटंसं व्हिडिओ. रवींद्र बाळूजी बोला आता.
बोला.
आता हे कुडाळवरनं आपल्याकडे येतात, त्यांच्यानी सांगलं नाही आपण स्वतः तयार करतो, स्वतः एक दहा वर्ष दहा ते तेरा वर्ष धंदो करतो आणि ते हैसर परत येतात.
हं.
त्यांच्याबद्दल काय
त्यांच्या पद्धतीने चांगली सेवा त्यांची असा, चांगला दूध असा आणि लोकांका पण तो आवडता.
म्हणजे आपल्या दिवसात नाही म्हटलं तरी एक दहा ते बारा लिटर दूध
दहा ते बारा लिटर होता. सीजनाक आमच्याकडे म्हणजे चतुर्थी घात म्हाळभर साधारण वीस पंचवीस लिटरपर्यंत आमचा घेतो.
दिवसाचं.
हो.
बरं, हा, सांगा तुम्ही काय तर सांगा.
दूध पिशवी.
मांजरेकर, तुमचा काय मत असा रवींद्र बाळोजी यांच्या दुकानाबद्दल? कसं काय सर्व्हिस आहे त्यांची, कसं काय आवडतं तुमका?
सर्व सर्विस चांगली आहे आणि माल आधी फ्रेश माल, चांगलो माल व्यवस्थित आणि चांगल्या दरात मिळता.
बरं, हां, बोलणं चालणं.
व्यवस्थित मस्त आहे.
<laughs> आणि तुमका जर कधी माल लागलो समजा जास्त जास्त असला तर हा
तर आणून सुद्धा सोडतात, फोन केलो तर आणून सुद्धा देतात.
अशी सर्व्हिस आहे.
हो.
ओके, आता तुम्ही kudal बिडाळ तुमका बऱ्यापैकी जवळ असा किंवा जाऊ शकतो आपण, तरी पण तुम्ही हय येता.
हो. हय येतं हो, कारण चांगलो माल मेळता आनी चांगलो ह्या सर्वीस चांगली हा म्हणून इकडे येतो.
ह्याच गरजेचं असता जेव्हा आपण एखादा धंदो चालू करतो तेव्हा ह्या गरजेचं असतं, कारण लोक ता लक्षात ठेवतात की तुम्ही काय बोलताय, आपलं बोलणं चालणं आणि आपण जी काय सर्व्हिस देतो, आपण जो माल देतो तो नक्कीच बरो होयो. बरो असलो तर लोक नक्कीच लांबसूनही येतात. आणि हेंका मी बरेच वर्ष आम्ही गावातलेच असल्यामुळे ओळखते मांजरेकर. हे साधारण हैसून एक पाच सहा किलोमीटर लांब राहतात, तरी ते हैसर येतात. त्यांच्या आजूबाजूक बरेचसे ऑप्शन असत तरी पण ते हय येतात. ह्याचं कारण म्हणजे यांची सर्व्हिस.
तर नवीन स्टार्टअपसाठी जर तुम्ही विचार करीत असाल तर नक्कीच तुम्ही एक प्रयत्न करा, पण ह्याच्या चिकाटी खूप गरजेची असा. मगाशी आम्ही इल्लो तेव्हा तर अ, दुकानाचे दुसरे मालक होते म्हणजे रवींद्र बाळूजी, रवीदादा. आणि आता थंयसर असा ता तो तो गेलो घराकडे चाय नाश्त्याक. आणि आता मी आता मी इलय मालवणीत बोला, आमचं मालवणी चॅनल.
त्याची त्याची बहीण आहे.
हां, ही दोघाय बहीण भाऊच असत, ह्यो धंदो चालयतात. जसं मी म्हटलं ते दहा वर्ष या दुकान चलता, त्याच्यात बऱ्यापैकी प्रगती केलेली आहे. आता आपण तेका विचारूया तेचो अनुभव कसो असा तो दहा वर्षातलो, काय वाटतं तुका कसो धंदो चलता आणि काय लोकांचो रिस्पॉन्स कसो असा? तुम्ही आता नवीन धंदो चालू केलेलो असत
हा, लोकांचो रिस्पॉन्स चांगलो असा, धंदो बरो असा आणि आमका फायदो पण भरपूर असा.
आणि तुम्ही जी नवीन फ्रँचायझी जी घेतलात अ, तर माल हाडून दिवचा, त्याच्याबद्दल तुझा काय मत असा?
त्याच्याबद्दल मत तसा काय नाही, मग व्यवहार चांगलो असा, त्यांचो आमका पाठिंबो असा, माल चांगलो येता, योग्य दरात मेळता, आमी तो योग्य दरात सप्लाय करता.
आणि आपली जी गिरायक असत ती मगाशी एक नंदू मांजरेकर इलेलो तो येता तेंडोलेतनो, तेंडोलेत बरीच दुकानं असत, तशी आपली खंयसून लांब लांबसून खंयसून ह्या येतात लोक आपल्याकडे?
आमच्याकडनं vengurlaतनं येतात, घावक घेतात, म्हापणातनं येतात, आंदुर्ल्यातले, वायंगणीतले, दाबोलीतले, असे अजून काही ठिकाणावरून येतात, वेतोरा बितोरावरून येतात.
वेतरा वेतरा म्हणजे जवळपास पंचक्रोशी पंचक्रोशीतले बरेचशी गिरायक हय येतात, कारण ह्यांच्यानी एका चांगल्या कंपनीकडनं ही माल घेतात.
हा,
त्याच्यात तांदूळ, गहू, अ, घरातला सगळाच सामान, कडधान्य बिडधान्य सगळं येता आणि त्या तेंका स्वस्त दरात येता आणि ता इकून बरोचसो नफो हेंका जाता.
कडधान्य.
म्हणून ही आता गेली दोन तीन वर्ष तो धंदो करतात, तीन वर्ष झाली ता करतात, त्याच्यात हेंका चांगल्यापैकी अगदी व्यवस्थित अनुभव इलेलो असा.
तीन वर्ष झाली.
आणि एकंदरीत आपल्या गावातलं वातावरण आणि गावातली लोकांचो रिस्पॉन्स कसो असा आपल्या दुकानात?
गावातल्या लोकांचा रिस्पॉन्स चांगलो असा, लोका येतात, थोडी उधारी होता पण ती देतात,
उधारीशिवाय आपला धंदो होऊचो नाही, ता करूचच लागता,
होऊचो नाही, हां, करूचच लागता. हां, उधारी होता म्हणानच धंदो होता, पण ते देतात लोक, समजावून घेणारी असत.
समजावून घेणारी असा आपले लोक. आणि तुमचा बघून किंवा एखादो नवीन धंदो उद्योग करूच्यासाठी जे नवउद्योजक असत, जसो मी असं आणखीन गावातली बरीच लोक असत, त्याच्यासाठी तू काय सांगशील?
म्हणजे धंदो करू होयो पण तो
चिकाटी होईया
चिकाटी होईया आणि बघूच्यासाठी म्हणजे धंदो करून बघू होयो, करतलय आणि होतलो असो होऊचो नाही तो. मग त्याच्यात उतारलय तरच तेका समजतला काय असता ता, तरच धंदो होता. आणि धंदो केल्याच्या नंतरच नफो आणि तोटो ह्या समजता.
नाही समजतं.
आणि मी करतलय आणि बघतलय किती जाता किती नाही तर नाही तुका होऊचा.
हा.
<laughs>
तर ह्या असा रेखाताई आणि ह्याचो ह्यो अनुभव असा. म्हणजे आता गेली दहा वर्षां मी वळखतोय किंवा मी बघतोय, आम्ही आमच्या घराच्या बाजूकच ह्या दुकान असा एकदम दोन मिनिटाच्या अंतरावर. आणि त्यांचा जो अनुभव असा तो अगदी दांडगो असा. त्यांच्यानी अगदी बऱ्यापैकी आपल्या ह्या सगळ्या धंद्यात ह्या सगळ्या अ, इमारत वगैरे ही जी आता नवीन बांधल्यानी त्याच्यात पण हे ह्या एक दाखय गोडाऊन पण आपल्या बाजूकच असा. हा दाखय मग जरा गोडाऊन त्यांच्यानी एक सेपरेट केलेला असा. आणि हय सगळं स्टॉक रावता मालाचो. हे बघा, हे आता काल नागपंचमीमुळं हे सगळं संपलेला बऱ्यापैकी, काल भरलेला होता. आता गणपतीच्या टायमाक ह्या परत जेव्हा तुम्ही बघशात तर सगळं ह्या भरलेला असतला. आणि इतको रिस्पॉन्स चांगलो हा की जो माल घेतात ह्यो तो सोमतो यांच्याकडसून खपलो जाता, बरोबर ना? ह्यो माल आपल्या घेता खंयसून?
हो. हा, माल आमच्याकडे येता दोडामार्ग.
दोडामार्गसून. आणि त्यांचे रिस्पॉन्स बऱ्यापैकी असल्यामुळे ह्या सगळं सगळं व्यवस्थित चाललेला. असोच आपल्या सगळ्या गावातल्या लोकांचो यांका सपोर्ट रवाने आणि धंदो त्यांचो जो असा तो व्यवस्थित चलाने.